दहा वाजलेत आणि दहा वाजता हे दोघं जण आलेत. आपल्याला साडे दहाला पोहोचायचं आहे. का रे एवढा लेट केला?
माणूस उशीर केला.
आणि आता आम्ही इथे Reel शूट करायला आलो होतो सगळेजण आणि प्रॉपर एक Reel शूट केली आम्ही पहिल्यांदा एकत्र. नारायण सर आलेले आहेत, आमचे एक्स फॅकल्टी. कसे आहेत सर? <laughs> मित्रांनो, मी कधी असं टार्गेट ठेवत नाही, पण ह्या व्हिडिओला पन्नास लाईक तरी आले पाहिजे. Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. सध्या सकाळचे सहा वाजता आहेत आणि मी आज आलो रनिंगसाठी. माझ्यासोबत आज अभिषेक पण आलाय. सध्या बघा पूर्ण अंधाराच्या चारी बाजूला. आज आम्ही थोडीशी रनिंग करणार आहे, कारण की मध्ये भरपूर गॅप पडला होता. आता रनिंग केल्यानंतर मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर आजचा पाचवा पेपर आहे आणि त्यानंतर भरपूर एन्जॉय करायचा आपल्याला. आज आम्ही बरेच गेम खेळणार आहोत, सो तुम्ही ते व्हिडिओमध्ये नंतर बघा. हे बघा, ह्या जागेवरती आपण वर्कआउट करतोय, कारण की ही जागा तुम्हाला दिसत असेल पूर्ण मोकळी आणि स्पेस आहे चांगलाच. आता मी काहीच बोलत नाही, फक्त इथे जो पसरलेला आवाज आहे तो तुम्ही ऐका. बरेच रात किड्यांचा आवाज येतोय, थोड्या थोड्या पक्ष्यांचा पण आवाज येतोय आणि हे ऐकायला एवढं प्रसन्न वाटतं. हे जे आवाज आहेत ते खूप कमी झालेत हल्ली आणि आधी जशा चिमण्या दिसायच्या तशा आता मला एक चिमणीसुद्धा दिसत नाही. कावळे, बाकीचे पक्षी दिसतात, पण चिमणी जी आहे ती आपल्याला दिसणं कमी झाली आहे. चला, आमचा वर्कआउट करून झालं आणि आता बघा किती उजेड झालाय. सकाळी जेव्हा आम्ही आलो तेव्हा इतकी थंडी वाजत नव्हती, पण आता थंडी वाजायला लागली. हा अभिषेक, आम्ही निघालोय परत घरी जाण्यासाठी. सध्या सकाळचे सहा पन्नास होत आहेत, म्हणजे पन्नास मिनिटात आम्ही रनिंग वर्कआउट वगैरे सगळं कव्हर केले. मी पोचलोय घरी, पटापट फ्रेश होतो आणि मग थोडा नाश्ता करूया. नाश्ता करून झालंय आणि इथे पाणी पण गरम झालंय माझं. आज खरंच मला खूप लेट होणार आहे, कारण मी रोज नऊला निघतो, पण आता मी आंघोळीला चाललोय, म्हणजे अजून मला अर्धा तास तरी पूर्ण रेडी व्हायला लागणार आहे. घर जे आहे ते पण मला पूर्ण आवरून घ्यायचं आहे, कारण की असंच घाण सोडून नाही जाऊ शकत. सो पटापट आंघोळ करतो आणि मग लगेच निघूयात. चला.
सागर आणि मानस दोघं जण येत आहेत, सो ते इथूनच येतील. हे बघा, आलेत दोघं जण. दहा वाजलेत आणि दहा वाजता हे दोघं जण आलेत.
मला पण.
आपल्याला साडे दहाला पोचायचं आहे. का एवढा लेट केला?
मानस उशीर केला.
पटापट ऑटो पकडून आपल्याला जावं लागणार आहे. आणि हे नेहमीच झालं आपल्याला सुरुवातीपासून. मी तर लेटच जातोय, तरी लवकर जातोय.
त्याच्यामुळे सवय लागली.
आम्ही चाललोय पळत आता. समोर ट्रेन थांबले, भेटली. गाडी पळत पकडल्यामुळे आम्ही पंधरा मिनिटात पोहोचतोय आणि आता पंधरा मिनिटं बाकी म्हणून आम्ही ऑटो पकडलाय. हे बघा, चलो आम्ही पोचलोय कॉलेजमध्ये. स्वरा पण भेटले, हिला तुम्ही ओळखलं असेल. फायनली आमचा पेपर झालेला आहे आणि चांगला गेला पेपर. परत मी एक क्वेश्चन सोडून आलो आहे आणि आता आम्ही इथे Reel शूट करायला आलो होतो सगळेजण आणि प्रॉपर एक Reel शूट केली आम्ही पहिल्यांदा एकत्र. सो तुम्ही इंस्टाग्रामवरती बघा, मी अपलोड करेल ते.
वर्ष संपत आलं आता केलं.
<laughs> तिसरं वर्ष झालं आणि तिसऱ्या वर्षात आम्ही आत्ता पहिल्यांदा Reel केलं. कसं वाटलं?
मस्त वाटलंय. आता बघा तुम्ही Reel Instagram वरती.
मजा आली. <laughs> लय भारी व्हिडिओ केला आम्ही. तर तुम्ही ऑलमोस्ट बघितला असेल.
भिजलो पण आहे.
हां, सो आधी Reel बघून घ्या आणि मग कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे झाले.
तर माझे काय हरवली होती गाईस. आता मी आता मी लोकांसाठी झेंडू बाम.
नारायण सर आलेले आहेत, आमचे एक्स फॅकल्टी. कसे आहेत सर? <laughs> दोघं कंटाळून बसलेत.
मॅचिंग घालून आले.
हा, मॅचिंग घातलं बाई दोघांनी.
ह्यांनी माझी कॉपी केलाय.
आम्ही सध्या आलोय फ्रँकी खाण्यासाठी. सागरला तिखट पाहिजे होतं. किती तिखट दिलं?
भलतं दिले तिकीट.
कस्तुरी चालले, बाय.
चल बाय.
दुपारचे तीन वाजलेत. मी घरी दोन वाजता असतो रोज, पण आज लेट झाला आपल्याला, शूट करत होतो आम्ही म्हणून.
आता खतरनाकवाली मारामारी सुरू होती. ओबेरॉय स्प्लेंडरचे सिक्युरिटी गार्ड आणि एक अ, व्यक्ती होता, ड्रायव्हर तर कोणीतरी होता, तो पेट्रोल पंपवर होता. आता तिथे भाई त्यांची मारामारी सुरू होती, खूप डेंजरवाली. सांगण्याचा उद्देश हाच आहे की म्हणजे सिक्युरिटी गार्ड असेल किंवा तो जो व्यक्ती होता, त्या दोघांना पोटासाठी म्हणजे एवढे भांडणं पण करावं लागतात. अ, तर ते सिक्युरिटी गार्ड आहेत, अ, ते सुद्धा पार्किंगमुळे किंवा गाडी लावल्यामुळे ते भांडत असतील. पण मेन मुद्दा हा आहे की पोटासाठी माणसाला काय काय करावं लागतं. आणि आता मी फक्त पंधरा मिनिटात आमच्या इथे पोहोचत आलोय दुर्गानगरला. हे बघा, समोरच दुर्गानगर आहे. हे जे तुम्हाला गार्डन दिसतंय पूर्ण, हे आहे शहीद विजय साळसकर उद्यान. मला हे गार्डन तुम्हाला दाखवायचं आहे कारण की पूर्ण जोगेश्वरीमध्ये हेच एक गार्डन असं आहे जे की अजून वेल मेंटेन्ड आहे. म्हणजे इथे जेवढे झाडं लागलेत, सगळे झाडांना रोज नियमितपणे पाणी दिलं जातं. तर म्हणून हे गार्डन मला खूप आवडतं. लहानपणी मी इथेच खेळायला यायचो, पण बरेच वर्ष झाले मी इथे गेलो नाहीये. आपण कधीतरी जाऊया नक्कीच. अरे बापरे, गायींची पूर्ण टोळी आली समोरून. मला बाजूला आणि काकीकडे जेवण होतं, कारण माझ्या मित्राचं एक वर्ष श्राद्ध होतं. सो मी तिकडे जेवून आलोय. आता बनवतोय मी चहा, पिऊया आणि मग आरेमध्ये जाऊया. चलो, चहा रेडी झालाय, पिऊन लगेच निघूयात. रोज मी अंधार होत आल्यावरच येतो आणि आज पण अंधार व्हायला सुरुवात झाली. ओके, चला मी निघतो आता घरी जाण्यासाठी. आणि I hope तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट्स आवडले असतील. आवडले असतील तर लाईक नक्की करा. हे बघा, फक्त पाच दहा मिनिटामध्ये एवढा अंधार होतो. ॲक्च्युली बाहेर उजेड असतो, पण आरेमध्ये अं, मोठ्या प्रमाणावर झाडं असल्यामुळे सावली झाडांची लगेच पडते आणि त्यामुळे अंधार पसरतो. आणि तुम्हाला तिकडे मागे दिसत असेल, तिथे उजेड आहे. मित्रांनो, मी कधी असं टार्गेट ठेवत नाही, पण ह्या व्हिडिओला पन्नास लाईक तरी आले पाहिजे. मी आलोय माळ्यावरती आणि मला सगळ्यात इम्पॉर्टंट काम आहे ती म्हणजे रील एडिट करायची आहे. ओ एम सॉरी, तुम्ही ती रील बघितली जी मी दुपारी तुम्हाला दाखवली होती कॉलेजमध्ये असताना जे आम्ही शूट केलं होतं. सो तीच रील मी आता एडिट करतोय. I hope तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि आपण पन्नास लाईक्सचा टार्गेट ठेवतो या ब्लॉगसाठी. मी हे कधी केलं नाही आहे, पण आज आपण टार्गेट ठेवूया. लाईक्स मला खूप खूप जास्त कमी येतात, म्हणून पन्नास अ, हे पॉसिबल नाहीच आहे अ, असं मला वाटतं, कारण की हायेस्ट व्हिडिओला सुद्धा एवढे लाईक्स नाही आहे. पण तरीसुद्धा मी पन्नास लाईक्सचा टार्गेट ठेवतोय आणि ते तुम्ही पूर्ण कराल याची मला अ, खात्री आहे. तर नक्की पन्नास लाईक कंप्लीट करा. I hope तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.